महापुरात आणि पूरपश्चात सांगलीकरांच्या मदतीला धावून पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने माणुसकी जपली. सांगलीकरांच्या सेवेतच कर्तव्यपूर्तीचे खरे समाधान, पृथ्वीराज पाटील. महापुरात पूरपट्ट्यातील सांगलीकरांना सुरक्षित निवारा केंद्रात हलवण्याची अवघड कामगिरी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने करून माणुसकीच्या शाश्वत मूल्यांवरचा विश्वास दृढ केला होता. आता पूर ओसरला, निवारा केंद्रातून आपापल्या घरी पूरबाधित नागरिक परतले आहेत. पूर जरी ओसरला तरी सलग पंधरा दिवस घरात पुराचं पाणी साचल्यानं उग्र डास, डासांची उत्पत्ती, वास, रोगराईच्या भीतीनं सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट, जामवाडी परिसर, मगरमच्छ कॉलनी, आरवाडे प्लॉट या भागातील नागरिक चिंताग्रस्त झाले होते. अशा संकटसमयी पुन्हा पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कृष्णा काठावरील पूरबाधित भागात पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची टीम दाखल झाली. दोन ट्रॅक्टरद्वारे फवारणी यंत्रातून आज Suryavanshi plot, Inamdar plot, Patwardhan colony, Karnal चौकी, शिवशंभू चौक परिसरातील गल्ली बोळ, रस्ते, घराभोवतीचा परिसर, सार्वजनिक ठिकाणी औषध फवारणी करण्यात आली. या भागातील सुमारे एकशे पंचवीस घरात निर्जंतुकीकरणासाठी फाउंडेशनकडून एकशे पन्नास पिशवीबंद फिनेलच्या बाटल्या या घरातील महिलांच्या हाती सुपूर्द करून तातडीनं फिनेलचा वापर करून घर आतून स्वच्छ आणि निर्जंतुक करून घ्यायची सूचना फाउंडेशनकडून करण्यात आली. त्यामुळे या भागात प्रसन्न वातावरण निर्माण झाले आहे. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या या औषध फवारणी मोहिमेत त्या भागातील सामाजिक कार्यकर्ते विशाल हिप्परकर, योगेश राणे, अरबाज शेख, मयुरेश पेडणेकर, शीतल सदलगे, दिलावर पट्टेवाले, रावसाहेब नरळे, शुभम खिलारे तसेच पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे बिपिन कदम, सनी धोत्रे, अयुब निशानदार, आशिष चौधरी, मनोहर मासाळ, अमोल जाधव, अनिल गायकवाड हे सहभागी झाले होते. SANGLI आपली आहे, आपल्या सांगलीकरांसाठी संकटकाळी आणि नंतरही मदतीला धावून जाणं हे आपलं कर्तव्य आहे आणि या सेवेत कर्तव्यपूर्तीचे खरे समाधान आहे, अशा प्रतिक्रिया देऊन पृथ्वीराज पाटील यांनी उद्याही फाउंडेशनकडून उर्वरित पूरबाधित भागात औषध फवारणीसाठी टीम दाखल होणार असल्याचं सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.